नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून त्यांना आधीचे आणि पुन नंतरचे व्हिडिओ पाहावयास मिळतील. आज जन्मलेल्या सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील सर्वांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपणा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो. आजचा दिना विशेष. सुजाण व सहज ग्राहक बना, आपले हक्क जाणून घ्या. जागतिक ग्राहक हक्क दिन. आज जागतिक निद्रा दिन सुद्धा मानतात. ज्याला शांत झोप लागते तो सुखी. सर्व निद्राप्रेमींना मनपूर्वक शुभेच्छा. योजना आयोग दिन, सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. श- आज देवीचा वार आहे, आज शुक्रवार आहे. श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. देवी महालक्ष्मीच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो. श्रीम हा शब्द जरी तुम्ही उच्चारला, श्रीम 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 याचा जरी जप एकशे आठ वेळा केला तर तुमचे पैशाशी संबंधित असलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, तुमची भरभराट होऊ शकते आणि पगारवाढ देखील होऊ शकते. तर श्रीम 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 या श्रीम या जपचा एकशे आठ व त्याहून अधिक वेळा आपण जप करू शकता. आता आपण आजचे पंचांग यावर सुरुवात करू. ज्या पुस्तकामध्ये वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी अनेक इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती दिलेली असते त्या पुस्तकाला पंचांग असे म्हणतात. पंचांगात वर दिलेल्या पाच बाबींशी आणखीही बरीच माहिती असते. यात सर्व ग्रहांचे योग वर्तवलेले असतात. पंचांगात नित्योपयोगी व उपयुक्त धार्मिक खगोलशास्त्रीय माहिती व ज्योतिषांना लागणारी माहिती दिलेली असते. आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक पंधरा मार्च वीसशे चोवीस, दिन शुक्रवार, शक संवत एकोणीसशे पंचेचाळीस शुभकृत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण, चंद्र राशी वृषभ, सूर्योदय सकाळी सहा वाजून शे शेहेचाळीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी दहा वाजून एकवीस मिनिटांनी तर चंद्रास्त सोळा मार्च रोजी बारा वाजून सहा मिनिटांनी, तिथी षष्टी दहा वाजून नऊ पर्यंत, नक्षत्र कृतिका चार वाजून आठ पर्यंत, अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह बारा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, राहुकाळ हा सकाळी अकरा ते साडेबारा पर्यंत, यमगंड थ्री साडेतीन ते पाच पर्यंत. असे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.